शंभर आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला. त्यानंतर एक दिवस बँका बंद करण्यात आल्या होत्या. एक दिवसानंतर देशभरातील अनेक बँका या सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे अपेक्षेप्रमाणे बँकेच्या बाहेर ग्राहकांनी नोटा बदलून घेण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. देशभरातील तसेच मुंबईतल्या अनेक बँकांच्या बाहेर सकाळी आठ वाजल्यापासूनच ग्राहकांनी मोठी रांग लावली आहे. अशातच अंधेरीमधल्या पंजाब अँड महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँकेच्या समोरच ग्राहकांनी मोठी रांग लावायला सुरुवात केली आहे. अंधेरीमधली ही सगळ्यात मोठी बँक आहे, परंतु याच वेळेस ग्राहकांकडून ग्राहकांनी बँकेकडून शंभर रुपयांच्या नोटा मिळतील अशी अपेक्षा केली आहे. त्यामुळे व्यवस्थापकांनी अखेर बाहेर येऊन ग्राहकांना आवाहन केले आहे. नोटांच्या हजार आणि पाचशेच्या नोटांच्या बदल्यात तुम्हाला शंभर रुपयांच्या कोऱ्या आणि करकरीत नोटा मिळतील याची अपेक्षा करू नका. वेळ पडल्यास पन्नास, दहा किंवा चिल्लरही दिली जाईल. त्यामुळे ग्राहकांनी सहकार्य करावं असं आवाहन बँक व्यवस्थापकांनी केलं आहे. दुसरीकडे या बँकेमध्ये जवळपास पन्नास हजार ग्राहकांची बँक खाती आहेत. त्यामुळे या प्रत्येकाला शंभर शंभर रुपयाच्या नोटा द्यायच्या झाल्याच तर बँकेकडे तेवढा साठा नाही आहे. त्यामुळे ग्राहकांकडून सहकार्याची अपेक्षा बँकेने केली आहे. असेच प्रकार सगळीकडे घडताना पाहत दिसत आहेत. त्यामुळे बँकेने अशा प्रकारचे आवाहन केले आहे. त्यामुळे ग्राहकांनी देखील अशा वेळेस सहकार्य बँकेंना करावे अशी विनंती करण्यात आली आहे. देशभरातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.